जय जय रघुवीर समर्थ. देव म्हणतो, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करायचा निश्चय करा. माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. देव म्हणतो, वर्तमानात असताना नामस्मरणात राहा. तू स्वतः निस्वार्थी राहा. कर्माचे फळ मी देईनच. तू काही काळजी करू नकोस, अवलंबून राहू नकोस, कारण तुझ्या कर्माच्या फळाचा अधिकार फक्त तुझाच असेल. देव म्हणतो, आयुष्यामध्ये संकट येतील, आयुष्यामधली संकटे निघूनही जातील, पण एक गोष्ट जी कायम राहील ती म्हणजे तुमचा स्वभाव आणि तुम्ही संकटाशी दिलेली झुंज. तुमच्या आयुष्यात संकट येणार जाणार हे तर चालूच राहणार आहे, हे तर नैसर्गिक चक्रच आहे. पण त्या संकटात तुम्ही किती ठाम राहता, त्या संकटावर मात करण्यासाठी तुम्ही काय काय करता हे अधिक महत्त्वाचं आहे. कोणाला आपले करायचे तर मनापासून करा, केवळ मुखाने नको. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, मनाने नको. कारण ज्या दोऱ्याला गाठ नसते तो दोरा सहजपणे सुईत प्रवेश करतो. एवढे पुढे लक्षात ठेवा, जर तुमचं नातं महत्त्वाचं असेल तर ती चूक विसरून जा आणि जर चूक महत्त्वाची असेल तर ते नातं विसरून जा. दोन्ही गोष्टी एकत्र मिळणे कधी शक्य नाही. एक सोडा किंवा एक पकडा. आचार विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घराच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा घराचा कळस आहे. तर माणूस ही घराची तिजोरी आहे. आपसात प्रेम ही घराची दौलत आहे. तर नाम आणि नामस्मरण करणे, देवाला आठवणे हा घराचा आत्मा आहे. नाशिवंत हा देह उद्या नाहीसा होईल. काय कमावले आणि काय गमावले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द घे मुखी, प्रेमाने जग, मग होशील तो सुखी. देव म्हणतो, एक भास एक निवास नित्यसेवा, देवाची आठवण न यावी असा तो दिवस नसावा. हृदयाचा प्रत्येक क्षण नित्य देवाशी असावा. आयुष्यात जी काही संकटे आहेत ती प्रत्येक पूर्णपणे दूर निघून जातील. तुमचा विश्वास असेल तर फक्त दोन मिनिटे हा संदेश पूर्ण ऐकून बघा. देव म्हणतो, बाळा उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे.
मार्ग मिळत नसेल तर माझे विचार घे आणि एवढ्याने समाधानी नसशील तर बाळा आजच अक्कलकोटची धाव घे. चिंता तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कोणी तुझ्या सोबतीला नसेल, कोणी तुझ्या साथीला नसेल तर घाबरू नकोस. तू पळ काढू नकोस, स्वार्थी वागू नकोस, तुझे मन मारू नकोस. मी तुझाच आहे, पण तुझ्यासोबत प्रत्येक क्षणी मी उभा आहे. तुला काळजी करण्याची गरज नाही किंवा घाबरण्याची गरज नाही. मी सदैव तुझ्या सोबत आहे. बाळा, तू फक्त विश्वास ठेव. फक्त तू एक गोष्ट लक्षात ठेव की आम्ही सदैव तुझ्या सोबत आहोत. तू एकटा नाही आहेस. देव म्हणतो, माझ्यावर प्रेम आहे तर माझ्या विचारांचे पालन करा. कोणीही तुझी कितीही कान भरू दे, पण ते काहीच बिघडवू शकणार नाही. निस्वार्थी कर्म हा एकच धर्म आहे. देव म्हणतो, दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून घेण्यात कोणाला आपली खूप मोठी शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातले देण्यात खरे समाधान वाटते. ही नियती आहे. ही हिसकावून खाणारा इथे सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधीच दुःखी होत नाही. देव म्हणतो, अरे बाळा, मी माझ्या भक्तांना पाठबळ देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांनाच हे कळले आणि ज्यांना मी नाही कळलो त्यांनी मला आपण होऊन गमावले. अतिउत्तम आणि अति चांगली गोष्ट कधी कधी धोकादायक असते. एखादा व्यक्ती सतत तुमच्याशी खूप गोड बोलत असेल तर तो तुमच्या चांगल्यासाठीच बोलेल असं नव्हे. काही लोक तुमच्या जवळ येतात, तुमच्याशी गोड गोड बोलतात, तुमचा विश्वास जिंकतात आणि तुम्ही जर योग्य मार्गावर चालले असाल आणि त्यांच्यापेक्षा पुढे जात असाल तर तुम्हाला त्यांच्या गोष्टीत अडकवून ते मागे घेतात. देव म्हणतो, लक्षात ठेवा, आयुष्यात प्रत्येक व्यक्ती जी तुमच्या सोबत आहे, जी तुमची प्रिय आहे, ती तुमच्या चांगल्यासाठी प्रत्येक गोष्ट सांगेल असं नाही. काही लोक खूप स्वार्थीपणाने वागतात तर काही लोक खूप प्रेमळपणाने वागतात. जे साधक अविश्वास दाखवत नाहीत आणि माझ्यावर निस्सीम प्रेम करतात, खऱ्या अर्थाने मी त्यांच्याच मागे आणि पुढेही नेहमी चालतो. माणूस असू दे, प्राणी असू दे, सन्मानतेचा भान ठेव. एवढे लक्षात ठेव, तिथेही देव आहे आणि या गोष्टींची तू जाणीव ठेव. देव आयुष्यात आपल्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष ठेवून असतो. देव प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. आपला फक्त विश्वास हवा. हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक, मालक आणि पालक तूच आहेस. माझ्या जीवनात कितीही समस्या येऊ देत किंवा कितीही संकट येऊ देत, आता आम्ही तुमच्या भक्तीशी आलेले आहोत. तुम्ही ते सर्व काही दूर कराल या गोष्टीवर माझा विश्वास आहे.
कारण तुम्ही आमचे स्वामी आहात आणि तुम्हीच आमचे पालक आहात. देव म्हणतो, काळजी करू नकोस. तुझ्या आयुष्यात जी काही संकटे आहेत ती लवकरच समाप्त होणार आहेत. फक्त स्वतःवर विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक ती गोष्ट जी तुला पाहिजे ती लवकरच मिळणार आहे. समर्थांना जेव्हा जेव्हा आपण तळमळीने प्रार्थना करतो त्या क्षणी समर्थ आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार हे ब्रह्मांड कामाला लागते. समर्थांना जेव्हा आपण एखादी गोष्ट मागतो किंवा प्रार्थना करतो तेव्हा समर्थ ते ऐकतात आणि आपल्यासाठी योग्य त्या ठिकाणी योग्य ते काहीतरी करण्यास सुरुवात करतात. आपल्या आयुष्यातील प्रत्येक संकटाला आपल्याला बळ मिळतं. समर्थ सदैव आपल्या सोबत आहेत या गोष्टीची फक्त आपण नेहमी जाणीव ठेवावी. समर्थ काल सुद्धा सोबत होते, समर्थ आज सुद्धा सोबत आहेत आणि समर्थ उद्या सुद्धा आपल्या सोबतच असणार आहेत. या गोष्टीला कधीही या गोष्टीला कधीही नाकारता येणार नाही. समर्थ आपल्या पाठीशी आहेत. आपण कोणत्या गोष्टींबद्दल चिंता करतो, कोणत्या गोष्टींबद्दल काळजी करतो हे त्यांना सांगण्याची गरज नाही. समर्थ माऊली आपला आधार आहे. समर्था तुमचाच मला आधार आहे. तुमच्या शक्तींमुळेच आमचं आयुष्य आज सुखी आहे. तुम्हीच आमचे सर्व काही आहात. तुम्ही आमच्या जीवनावर तुमची कृपादृष्टी नेहमीच ठेवा. समर्थांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतो, तुम्ही आजच्या दिवशी जे काही कराल त्याचे फळ तुम्हाला येत्या काळात मिळेल. तुमचे कर्म जे काही असतील त्याचे फळ तुम्हाला आम्ही नक्की देऊ. या गोष्टींवरती विश्वास ठेवा. मित्रांनो, जर आपल्याला काहीतरी आयुष्यात मिळवायचं असेल तर त्यासाठी मेहनत ही खूप करावी लागते. आयुष्यात प्रत्येक गोष्ट अशी सहजासहजी मिळत नाही. प्रत्येक गोष्टीमागे खूप सारी मेहनत करावी लागते. तुम्ही मेहनत करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. प्रत्येक गोष्टीचे फळ या आयुष्यात मिळत असते. देव म्हणतो, जो कोणी ज्या देवतेची पूर्ण श्रद्धेने पूजा करत असेल त्याची त्या देवतेवरची श्रद्धा मला दिसून येते. उदय कोणाचा अचानक होत नाही. सूर्यही हळूहळू उगवतो आणि मावळतो सुद्धा. ज्याच्याकडे संयम आहे तो जग उजळवू शकतो.
मन चंचल असेल तर स्वतःवर नियंत्रण ठेवणे अवघड आहे, पण सरावाने ते नियंत्रणात आणता येते. अहंकार आणि संस्कार यात फरक आहे. इतरांपुढे नतमस्तक होऊन अहंकार सुखी होतो, तर नतमस्तक होऊन संस्कार स्वतः आनंदित होतात. सर्वांची सेवा करा, पण कोणाकडूनही आशा ठेवू नका, कारण सेवेची खरी किंमत फक्त देवच देऊ शकतो. जेव्हा तुम्ही रागावता तेव्हा ओरडण्यासाठी तुम्हाला ताकदीची गरज नसते, पण गप्प राहण्यासाठी तुम्हाला खूप ताकद लागते. जे तुझे आहे ते तुझ्यासोबतच राहील. ते हिसकवायला सगळं विश्व एक जरी झालं तरी ते तुझ्यासोबतच राहील. तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. या जगात दोन प्रकारचे माणसे असतात. एक जो शक्तिशाली असून माफ करतो आणि दुसरा जो गरीब असून दान करतो. प्रेम हे शरीर किंवा सौंदर्य पाहून होत नाही. एखाद्या व्यक्तीला चांगले ओळखत असताना इतरांचे बोलणे ऐकून त्याच्याबद्दल कोणतेही अनुमान काढणे मूर्खपणाचे लक्षण आहे. स्पष्ट हेतूने विचारले तर देव नशिबापेक्षा जास्त देतो. जे घडले ते चांगलेच होते आणि जे घडते ते चांगल्यासाठीच घडते आणि जे होईल ते चांगलंच होईल. माझे तुझे, लहान मोठे, तुझा माझा तुझ्या मनातून पुसून टाक. मग जेव्हा धमाका सुरू होईल तेव्हा सर्व काही तुमचे आहे आणि तुम्ही सर्वांचे आहात. आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा शेवट असं काही नसतं. नेहमीच एक नवीन सुरुवात आपली वाट पाहत असते. जीवनात आनंदी राहायचं असेल तर त्याकडे अधिक लक्ष द्या जे तुमच्या सोबत आहे. इतरांकडे काय आहे यावर लक्ष देऊ नका. त्या दिवशी आपल्या सर्व संकटांचा अंत होईल, ज्या दिवशी आपल्याला खात्री होईल की आपले सर्व कार्य परमेश्वराच्याच इच्छेने होत आहे. संकटात संयम, समृद्धीत दयाळूपणा आणि संकटात सहिष्णुता ही स्पष्ट आणि सरळ बोलणाऱ्या उत्तम लोकांची लक्षणे आहेत. त्यांचे बोलणे नक्कीच कठोर असते, पण ते कधीही कोणाची फसवणूक करत नाही. जे तुम्हाला चांगले वाटेल ते तुम्ही घ्या आणि जे वाईट वाटेल ते टाळण्याचा प्रयत्न करा. मग ते घर असो किंवा माणूस असो, वाईट मोठा असो किंवा छोटा असो, तो नेहमीच विनाशाला कारणीभूत ठरतो. कारण जहाजाला छिद्र लहान असो किंवा मोठं असो, ते लहान छिद्र पूर्ण जहाजालाच बुडवते. पण तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करू शकता आणि अर्थातच शेवट बदलू शकता. जेव्हा आशा तुटायला लागते, मार्ग दिसत नाही, तेव्हा मित्रांनो डोळे झाकून देवावरती विश्वास ठेवा. श्रीकृष्ण म्हणतात, त्या मनुष्याने परिणामांची चिंता न करता, लोभ न ठेवता, निस्वार्थीपणे, पक्षपातीपणे आपले कर्तव्य पार पाडावे. अंधारात जसा प्रकाश चमकतो तसेच सत्यही चमकते. म्हणूनच माणसाने नेहमी सत्याच्या मार्गावर चाललं पाहिजे. ज्या व्यक्तीमध्ये ज्ञानाची कमतरता असते आणि देवावर श्रद्धा नसते तो व्यक्ती जीवनात कधीही सुख आणि यश मिळवू शकत नाही. जसे माणूस आपले जुने कपडे टाकून नवीन कपडे घालतो, त्याच प्रकारे आपला आत्मा जुन्या निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. कोण, काय, कसे आणि का करत आहे या सगळ्यांपासून तुम्ही जितके दूर जाल तितकेच आनंदी राहाल. जर समजूतदार माणसाने नाती जपणे बंद केले की समजून घ्या त्याचा स्वाभिमान कुठेतरी दुखावला गेला असावा. ज्यावर तुमचा अधिकार आहे ते तुम्ही करा, पण ज्यावर तुमचा अधिकार नाही ते तुम्ही करू नका. ज्यांना इतरांचे प्रश्न समजतात, ज्यांना दया आहे, मनाने चांगले आहेत, त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. मग एखाद्या व्यक्तीसाठी घाणीचा ढीग दगड आहे आणि सोने हे सर्व त्यांच्यासाठी समान आहे. कर्म ही तुमची केवळ एक ओळख आहे, नाहीतर एका नावाचे हजारो लोक आहेत. प्रेमाला नेहमीच माफी मागायला आवडते आणि अहंकाराला नेहमीच समोरच्याने माफी मागितलेली आवडते. विषयांचा विचार केल्याने माणूस त्यांच्याकडे आकर्षित होतो, यामुळे त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते आणि इच्छांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रोध उत्पन्न होतो. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला आनंद सुंदर दिसण्यातच असतो. तसेच दुसरे कोणतेही पीक नाही जे माणसाला त्याला कोणत्याही परिस्थितीत कापावे लागते. म्हणून नेहमी चांगली बियाणे पेरा, म्हणजेच चांगले पीक येईल. जे होणार आहे ते होतच राहणार आणि जे व्हायचे नाही ते कधीच होणार नाही. तसा त्यांच्या बुद्धीवर विश्वास आहे, त्यांना चिंता कधीही त्रास देत नाही. चांगली कामे करूनही लोकांना फक्त तुमची वाईट कामे आठवतात, त्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचे काम करत राहा. शक्य तितके शांत राहणे चांगले आहे, कारण जीभ माणसाचे सर्वात जास्त नुकसान करते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की प्रत्येक जन्मी त्यांचा परमभक्त जो नेहमी माझे स्मरण किंवा माझे चित्र मनात ठेवून माझी पूजा करतो, मी वैयक्तिकरित्या त्यांच्या मी वैयक्तिकरित्या त्यांच्या कल्याणाची जबाबदारी घेतो. ज्यांचा भक्तीवर विश्वास नाही ते मला प्राप्त करू शकत नाही, म्हणून ते या भौतिक जगात जन्ममरणाच्या मार्गावर परत येत जात राहतात. तुमच्या शब्दांना महत्त्व न देणाऱ्या व्यक्तीसाठी हे उत्तम उत्तर आहे. तुम्ही काळाबरोबर बदलत चला. मजबुरीला पाठिंबा देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. काही कामांची चिंता करायला हरकत नाही, पण काळजी इतकीही नसावी की कामच बिघडेल. चांगल्या हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. श्रीकृष्ण म्हणतात की तो कोणाचेही भाग्य घडवत नाही. प्रत्येक जण स्वतःचे नशीब स्वतः तयार करतो. आज तुम्ही जे कर्म करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या मिळेल आणि आज जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही आधी केलेल्या कर्माचे फळ आहे. माणूस नाही तर त्याच्या चांगल्या घरात वाईट गोष्टी असतात. जर त्याचं फळ त्याला मिळालं तर मला फक्त माझे कर्म करण्याचा अधिकार आहे. किमान आजपर्यंत नकार देताना तुमच्या कृतीच्या फळाचे कारण स्वतःला आधीच कळू देऊ नका. योग्य कृती म्हणजेच ज्याचा परिणाम नेहमीच योग्य असतो असं नाही. आत्ताच समजले की ज्याचा उद्देश कधीच चुकीचा नसतो. जगातील कोणताही मनुष्य सर्व गुणांनी परिपूर्ण नाही, म्हणूनच काही कमतरतेकडे दुर्लक्ष करून तुम्ही नातं टिकवा. दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा स्वतःला ओळखून पूर्ण चांगले जीवन जगा. जेव्हा भविष्य अंधुक वाटायला लागते तेव्हा तुम्हाला तुमच्या वर्तमानावर लक्ष केंद्रित करावे लागेल. प्रयत्न करून तोडगा काढून आज नाही तर उद्या बाहेर पडता येईल. आयुष्यातील सर्वात मोठी चूक ही आहे की ज्या चुकीपासून आपण काहीच शिकू शकत नाही. जेव्हा आपले मन कमकुवत असते तेव्हा परिस्थिती समस्या बनते आणि जेव्हा आपले मन स्थिर असते तेव्हा परिस्थिती आव्हान बनते. जेव्हा आपले मन मजबूत असते तेव्हा परिस्थिती एक संधी बनते. माणसाची माणुसकी त्याच वेळी नष्ट होते जेव्हा तो इतरांच्या दुःखावर हसायला लागतो. दुष्ट शरीरात राहणाऱ्या व्यक्तीला कधीही मारता येत नाही. तुम्हाला कोणत्या सजीवासाठी चांगले करण्यासाठी गरज नाही. वेळ आपल्याला शिकवते की आयुष्य कोणाचीही वाट पाहत नाही आणि कोणाचीही वाट पाहू शकत नाही. जो सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे त्याच्यासोबत आयुष्यही खेळते. प्रत्येकाच्या वेदना सारख्याच असतात, पण प्रत्येकाचे भाव मात्र वेगवेगळे असतात. काही निराश होऊन बिथरतात तर काही संघर्ष केल्यावर चमकतात.
माणसाला त्याच्या कृतींच्या संभाव्य परिणामातून मिळणाऱ्या विजयावर लाभ किंवा तोटा अवलंबून आहे. जर तुम्ही तुमच्या चुकांमधून काही शिकलात तर चुका माफ आहेत आणि जर तुम्ही शिकला नाहीत तर चुकीचा सोपा निर्णय तुमचा आहे. लक्षात ठेवा, समस्या तितक्या शक्तिशाली नसतात जितक्या आपण त्यांना मानतो. रात्रीने सकाळ होऊ दिली नाही असे कधीच ऐकले नाही. चुकीचे शोधणे चुकीचे नाही, तुम्हाला फक्त स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. गरजेचे नाही की प्रत्येक वेळी तुमचे शब्द बरोबरच समजले जातील. म्हणूनच कधीकधी शांत राहणे आपल्यासाठी चांगले असते. जे जितके शांत असतात तेच आपल्या बुद्धिमत्तेचा जास्त प्रमाणात वापर करू शकतात. टीकेला घाबरून आपण आपले ध्येय कधीही सोडू नका, कारण टीका करणाऱ्यांचे मत ध्येय साध्य होताच बदलू शकते. तुमचा पराभव किंवा विजय तुमच्या विचारांवर अवलंबून असतो. म्हणूनच जय तुम्ही स्वीकारला तर पराजय होईलच आणि जर तुमचा निश्चय असेल तर नक्कीच विजय होईल. तुमचा पराभव किंवा विजय तुमच्या विचारांवर अवलंबून असतो. त्यामुळे नेहमीच सकारात्मक विचार करा. जय जय रघुवीर समर्थ.